भारत माता की. अरे बहिणींचा आवाज एवढा कमी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सन्माननीय अब्दुल सत्तारजी, अदितीताई तटकरे, अतुल सावेजी, भागवत कराडजी, संजय शिरसाटजी, रमेश बोरनारेजी, प्रदीप जयस्वालजी, सतीश चव्हाणजी, विक्रम काळेजी, श्रीमती आभा शुक्ला, श्री लोकेश चंद्र, श्री अनुप कुमार, श्री दिलीप गावडे, श्री प्रशांत नारनवरे, श्री दिलीप स्वामी, श्री प्रवीण पवार, श्री वीरेंद्र मिश्रा, श्री विकास मीणा, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि अगदी थोड्याशा संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या भावांनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडक्या बहिणींच्या या मेळाव्यामध्ये दोन महत्वाच्या योजनांची अजून आपण सुरुवात केलेली आहे. पहिली योजना आपण सांगितलं होतं, आमचा शेतकरी जो आपल्या शेतीमध्ये राब राब राबतो, हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, आपला शेतमाल पिकवतो, त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे म्हणून आपल्या सरकारनं घोषित केलं की शेतकऱ्याला यापुढे त्याच्या शेती पंपाचं विजेचं बिल भरावं लागणार नाही, ते राज्य सरकार भरेल. आज आपण एम एस सी बी विभागाला त्याचा चेक दिला, ते सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आता शेतकऱ्यांना शून्य बिलाची पावती आपण त्यांच्या घरपोच देतो आहे. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना शेती पंपाचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. यासोबत दुसरी अजून योजना आपण सुरू केली.
शेतकऱ्यांना सौर पंप देण्याची, जो शेतकरी मागेल त्याला सौर पंप आपण देतो. अडीच लाख तीन लाख रुपयाचा सौर पंप त्यांनी केवळ दहा टक्के पैसे भरायचे, नव्वद टक्के पैसे राज्य सरकार भरणार आहे. आणि पुढचे पंचवीस वर्ष त्याला विजेचं बिल नाही. पुढचे पाच वर्ष त्याच्या पंपाला काही बिघाड आला तर त्याची दुरुस्ती सरकार करेल. पंप जर चोरी गेला, तुटफूट झाली तर त्याचा विमाही सरकारने काढलेला आहे. अशा प्रकारे साठ हजार पंप आपण लावले आहेत. आणि मला सांगितलं पाहिजे, सत्तार साहेब, सावे साहेब, याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर संभाजीनगर जिल्हा आहे, ज्यामध्ये सर्वाधिक पंप आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांना शेती पंपाचं बिल नाही आणि दुसरीकडे सौर पंप मिळाला, पंचवीस वर्ष चिंता नाही. आणि तिसरीकडे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिवसा बारा तास वीज मिळावी म्हणून सौर कृषी वाहिनीची सुरुवात केली. कालच पाच वाहिन्या सौरवर गेल्या. येत्या अठरा महिन्यामध्ये शेतकऱ्याची सगळी वीज ही सौरच्या माध्यमातून येईल. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांकरता स्वतःची शेतकऱ्यांची वीज कंपनी स्थापन करणारं देशातलं पहिलं राज्य हे तुमचं आमचं महाराष्ट्र आहे, हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. देशाचे प्रधानमंत्री काल आले होते. प्रधानमंत्री महोदय रोज सांगतात, देशाला विकासाकडे न्यायचं असेल तर देशाची पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या आमच्या माता भगिनी, आमच्या महिला यांना अर्थव्यवस्थेच्या, समाज व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणलं तरच आपला देश विकास करू शकतो. मोदीजींनी देखील बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांची आखणी केली. आता महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या योजनेतनं अकरा लाख बहिणी या लखपती झाल्यात. लवकरच पंचवीस लाख होणार आहे, मग एक कोटी करायचे आहेत. लखपती दीदी म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहे. परवा जळगावला लखपती दीदी बोलवल्या होत्या, त्यांच्याशी संवाद केला. त्यातल्या एका दीदीने सांगितलं, दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत मी घरात काम करायची, माझ्याकडे काही नव्हतं. आज मी वर्षाला बारा लाख रुपये कमवते आणि अनेक महिलांना त्या ठिकाणी मी नोकरी देते. अशा प्रकारे समोर बसलेल्या सगळ्या आमच्या माता भगिनींना आम्हाला लखपती दिदी बनवायचा आहे. त्याकरता खऱ्या अर्थानं आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला धोरणाच्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या. लेक लाडकी सारखी योजना, ज्यामध्ये मुलगी अठरा वर्षाची होत असताना तिला एक लाख रुपये आपण देतो. जन्माला आली की पाच हजार रुपये, एक वर्षा पहिलीत गेली की पाच हजार रुपये, चौथीत गेली की सात हजार रुपये, असे एक लाख रुपये आपल्या मुलींना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. दुसरा निर्णय आपण घेतला, आपल्या महिलांना, आमच्या बहिणींना एस टी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवास करण्याची आपण गेले दीड वर्ष व्यवस्था करून दिली. ज्यावेळी आम्ही घोषणा केली, एस टीचे लोक मुख्यमंत्र्यांकडे, दादांकडे, माझ्याकडे आले, म्हणाले अहो अर्ध्या तिकिटात प्रवास केला, एस टीचं दिवाळं निघेल, एस टी डबघाईस येईल. आम्ही सांगितलं काळजी करू नका, आम्ही पाठीशी आहोत, तुम्ही योजना सुरू करा. महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली, तेच एस टीचे लोक म्हणाले अरे इतकी चांगली योजना तुम्ही आणली, आता इतक्या महिला प्रवास करतात की आमची तोट्यात असलेली एस टी आता फायद्यामध्ये आली, एवढा महिलांनी आमच्या एस टीला प्रवास करून मदत केली आहे. मी पण थोडी माहिती काढायचा प्रयत्न केला, ही कशी काय फायद्यामध्ये आली. माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या बहिणींनी भाऊजींना सांगितलं आता जिल्ह्याला जायचं आहे, तालुक्याला जायचं आहे, तुम्ही घरी बसा, मी जाते, कारण तुम्ही गेलात की दुप्पट तिकीट लागतं, तिथे पान तंबाखू खर्रा काय काय व्यसन करून येता, सगळे पैसे खर्च करून येता, मी गेली तर अर्ध्या पैशामध्ये पैसे वाचवून येते. आणि म्हणून आता आमच्या बहिणीच मैदानात उतरल्यात आणि भाऊजींना घरी बसवलेलं आहे. अशा प्रकारची योजना आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपल्या सरकारने आणली. आणि तुमची सर्वात आवडती योजना लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत योजना आणली तर विरोधक म्हणायचे पैसेच मिळणार नाही, योजना सुरू होणार नाही, खात्यातच जाणार नाही, योजना फसवी आहे. अरे आता योजना ही सुरू झाली, खात्यातही पैसे गेले आणि आमच्या बहिणींनी त्या ठिकाणी जगाला सांगितलं, हो माझ्या खात्यामध्ये माझे भाऊ दीड हजार रुपये महिन्याला टाकताय.
पण बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे गेल्याचा आनंद आम्हाला होतोय, पण तुमच्या सावत्र भावांना तो आनंद होत नाहीये. तुमचे काही सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, हायकोर्टामध्ये जाऊन सांगतायत ही लाडकी बहीण योजना बंद करा, ही पिंक रिक्षाची योजना बंद करा, ही लेक लाडकीची योजना बंद करा, मुलींना मोफत शिक्षण दिलं त्याची योजना बंद करा, सगळ्या योजना बंद करा. आणि कारण काय सांगतात? म्हणतात पैशाचा चुराडा चाललाय म्हणून योजना बंद करा. आणि कोण आहेत हे लोक? कोर्टात गेले आहेत अनिल वडपल्लीवार. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख हे त्या ठिकाणी कोर्टामध्ये तुमच्या विरोधात गेलेले आहेत. आणि म्हणून या सावत्र भावांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. हे सांगतायत आमचं सरकार येऊ द्या, आम्ही ही योजना बंद करू. अरे आमच्या पाठीशी एवढ्या बहिणी असताना तुमचं सरकारही येणार नाही आणि तुमचे मनसुबे आमच्या बहिणींची योजना बंद करण्याचे आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही. त्यामुळे आज माझ्या बहिणींनो, या सगळ्या योजना सुरू ठेवण्याकरता तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी हवाय. खूप करायचं आहे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये, आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक योजना अजून आहेत. शेतकरी असेल, महिला असेल, दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या योजना या आपल्याला या ठिकाणी केल्या आहेत आणि करायच्या आहेत. त्याकरता तुमचा आशीर्वाद सातत्याने आमच्या पाठीशी असू द्या. आज या मराठवाड्यामध्ये आपण आहोत. मराठवाड्याचं खरं म्हणजे दुष्काळी जीवन संपवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी समुद्रात वाहून जाणारं पाणी, पश्चिमी वाहिन्यांचं पाणी, पंचावन्न टी एम सी पाणी हे मराठवाड्यामध्ये आणण्याच्या योजनेला आपल्या सरकारने मान्यता दिली. आता मराठवाड्याचा दुष्काळ हा भूतकाळ होईल आणि पुढच्या पाच सात वर्षानंतर माझा मराठवाडा पाणीदार झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून जे आपल्या पाठीशी आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहा. ज्यांनी कापूस सोयाबीनला मदत केली, ज्यांनी शेतकऱ्याला मदत केली, जे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहेत अशा आपल्या भावांना तुमचा आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.